उद्धारासाठी, जीवाच्या उद्धारासाठी देवानं माशाचा, कासवाचा, डुकराचा सगळा अवतार, हे दहा अवतार घेतलेले आहेत. मग तो धर शरीर धारण करण्यामध्ये आणि सोडण्यामध्ये स्वतंत्र आहे. पण आपण आता शरीर मिळालं का आपण धारण केलं?
मिळालं.
मिळालं. आणि हे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा सोडता येतं का हे याच्या पद्धतीनं सुटणार आहे?
ते आपल्या हातात.
<laughs> म्हणून शरीर धारण करण्यामध्ये सोडण्यामध्ये आपण कसे आहोत? परतंत्र आहोत. आणि ईश्वर स्वतंत्र आहे, जगाच्या उत्पत्तीचा, स्थितीचा आणि लयाचा कर्ता आहे व सर्वत्र आहे, असा आहे. तर मग या दोघांचे ऐक्य कसे होईल? तर हे याच्या ऐक्याविषयी तुम्ही बोलावं आणि प्रमाणसुद्धा सांगावं, कारण आता आम्हाला इतका भेद दिसायला लागला. तर सद्गुरू सांगतात की तत्पद ईश्वर आणि त्वम पद जीव या दोन पदाचे जे वाच्यार्थ आहेत आणि लक्षार्थ आहेत, तर ते न समजल्याच्या योगाने ही तुझी शंका उत्पन्न झालेली आहे. आता ती कशी, ते सद्गुरू सांगतात की जीवाच्या ठिकाणी कर्तत्व, भोक्तत्व, सुख दुःख इत्यादी संसाराची जी प्रतीती यायला लागली ना, तर ती केवळ अविद्या कल्पित अंतकरणा.